नमस्कार, Smita Vlogs आपले स्वागत. आपण आलो आहोत श्याम सिल्क अँड सारीज शोरूमला. हे शोरूम इंदिरानगर येथे आहे आणि याची पहिली ब्रँच एम जी रोडला असून ही त्यांची दुसरी ब्रँच आहे. अं, आपल्याकडे कोणते ड्रेस मटेरियल्स वगैरे आहेत?
मॅम, हे इरकलमध्ये मटेरियल आहे, कॉटन.
अच्छा अच्छा बघू शकतो आपण हे?
इरकल. हा बघा, आणि इकडे सिल्कमध्ये पण आहे.
हां.
आपल्याकडे हो, वर्क वर्कवाले पण आहेत, देण्या घेण्यासाठी पण आहेत कमी रेंजचे.
वर्क पण आहे का याच्यावर? हम्म.
हे बघा, सगळे व्हरायटीज मटेरियलमध्ये सगळे व्हरायटीज येतील.
हा काय प्रकार आहे आणि? बरं बरं हा काय प्रकार आहे?
कॉटन सिल्क आहे, कॉटन सिल्क.
आता कोणते अजून वरती ते बांधणी, बाटिक वगैरे काय?
हो, बांधणी पण आहे. हे कटवर्कमध्ये येणार, हे पण सुंदर आहे
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
कटवर्कमध्ये. हे डिझायनरमध्ये,
हा थोडा उघडा म्हणजे मग
हे डिझायनरमध्ये
बघता येईल डिझाईन.
ओढणी आहे.
छान आहे हा, सुंदर आहे एकदम.
हा, मस्त. आणि रिझ त्यात अजून रिझनेबल आहे.
याच्यात कलर आहेत का अजून? ह्याच्यामध्ये कलर आहे?
त्याच्यामध्ये भरपूर कलर आहे.
आणि प्राइस काय याची?
याची प्राइस अकराशे त्रेपन्न.
अच्छा.
हा, अकराशे पस्तीस.
हां, अकराशे पस्तीस. छान आहे. ह्याच्यात कोणते कलर आहे अजून?
याच्यात अ, सगळे प्रकार मिळतील तुम्हाला. हा एक कलर आहे. हा बघा. हे अ, बनारसी पॅटर्न आहे. बनारसी पॅटर्नमध्ये पण कलर मिळतील.
हां हां छान आहे हा, सुंदर कलर आहे.
हे बघा, रेड, राणी.
ह्याच्यात रंग आहेत का?
हो, याच्यात पण रंग मिळतील तुम्हाला.
हा दुपट्टा.
हम्म. दुपट्टा आहे. हो, या बघा. हा, हे रेडीमेड ब्लाऊज आहे.
हां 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 हम्म.
हे लेगिन्स वगैरे आहेत.
यांची प्राइस एकदम रिझनेबल आहे ना?
रिझनेबल आहे, दीडशे रुपयामध्ये.
हां, काहीच महाग नाही, दीडशे म्हणजे.
एकशे तीस, दीडशे.
आणि होलसेलमध्ये रेट आहेत ना हे?
हो, होलसेल रेट.
कितीपासून ब्लाऊजची स्टार्टिंग आहे? शंभर, दीडशे कसे आहे?
एकशे तीस, एकशे वीस पासून.
एकशे तीस पासून का?
हो.
हां, छान आहे, म्हणजे रिझनेबल आहे, सगळ्यांना परवडणार असे.
हो हो. हम्म.
छान आहे, फॅब्रिक पण मस्त आहे एकदम.
हो, कॉटन आहे ना.
आणि हे दुपट्टे मग आपण मॅच करून घ्यायचे का? ड्रेस ड्रेस वगैरे कुर्तीजवर वगैरे मॅच करता येतील.
हो, मॅच. हो, मॅच करून.
लेडीज वेअर्सची पण व्हरायटी आहे का?
हो, लायरामध्येच आहे, लायरा, लक्स.
बरं. हां, बरं. छान आहे, एकदम मस्त आहे, सगळं कलेक्शन छान आहे.
हो, डिलक्सच्या हे इनर वगैरे आपलं.
हां हां आणि सगळं होलसेल रेटनेच आहे ना आपल्या इथं सगळं?
स्लिम्स, हो, होलसेल, होलसेलमध्ये.
हम्म.
कुर्तीची पण खूप सारी व्हरायटी आहे इथे.
हम्म.
एकदम मस्त आहे. कलर कॉम्बिनेशन सुद्धा सुंदर आहे. हा पण छान आहे, एकदम छान आहे. हा फॅब्रिक कोणता आहे?
रिऑन.
हाँ, पार्टी वेयर में जाएगा ना ये? एकदम मस्त है.
पार्टी वेअर रिऑन.
और इसके साथ में लेगिंग्स भी मिल जाएगी ना?
हाँ, लेग
दुपट्टा, लेगिंग्स भी मिल जाएगी. हाँ हाँ.
लेगिंग.
याचा फॅब्रिक पण खूप सुंदर आहे, एकदम मस्त फॅब्रिक आहे आणि याचं पॅटर्न पण छान आहे.
हो.
बेल बाही आहे, वर्क आहे स्लीव्हजला, एकदम नेकला पूर्ण ऑल ओव्हर वर्क आहे आणि ब्रोकेटची दुपट्टा आहे याचा.
हो. हम्म.
एकदम मस्त आहे. पॅटर्न एकदम छान आहे. स्लीव्हजला डिझाईन आहे, कट आहे स्लीव्हजला. दुपट्टा पण ऑर्गेन्झाचा आहे ना हा दुपट्टा?
हो, ऑर्गेन्झाचा.
ऑर्गेन्झाच फॅब्रिक आहे. वन पीस खूप सुंदर कलेक्शन आहे एकदम.
अरे हम्म.
खूपच छान आहे. वन पीस आहे सुंदर आहे एकदम. हा रेडी ड्रेस आहे का?
हो, रेड.
आणि याचे काय आहे दुपट्टा असं?
याच्यावर दुपट्टा आहे ऑर्गेन्झाचा आणि पॅन्ट आहे.
हा हा सुंदर आहे एकदम.
डिझायनर ड्रेस.
सुंदर आहे.
हो.
ऑर्गेन्झामध्ये दुपट्टा आता फॅशन मध्ये ना ऑर्गेन्झा खूप
हो, फॅशनमध्ये आहे आणि आपण फंक्शनल मध्ये घालू शकतो असं.
खूप सुंदर आहे, एकदम मस्त आहे.
त्याच्यात व्हरायटीज आहेत.
ही ही साईड घ्या.
हो.
अनारकलीमध्ये खूप सुंदर कलर आहे हा.
हो, खूप छान आहे. याच्यावर हे दुपट्टा हो, प्रिंटेड आहे.
हा दुपट्टा प्रिंटेड आहे का? हा, खूप सुंदर.
हम्म.
बघू हा काढून दुपट्टा.
तुम्हाला ना शरारामध्ये दाखवते.
हा चालेल, हा पण छान आहे.
हम्म, हा छानच आहे शरारा.
हा त्याच्यातलाच कलर आहे वाटतं.
हम्म?
ह्याच्यातलाच रंग आहे हा.
हो, त्याच्यातलाच. हे शरारा पॅटर्न, शरारा पॅन्ट.
अच्छा.
हे शरारा.
दुपट्टा पण एकदम छान आहे.
दुपट्टा हो.
हेवी डिस हेवी दुपट्टा आहे का?
खूपच हेवी. काहींना म्हणजे असं पाहिजे असतं ना हेवी.
हां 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 हो.
टॉपपेक्षा ओढणी जास्त मोठी पाहिजे असते.
ओढणी जास्त मोठी पाहिजे असते.
हा, छान आहे.
नाही, सुंदर आहे. याची काय प्राइस आहे? दोन हजार साठ का?
दोन हजार.
हम्म, छान आहे. एकदम रिझनेबल रेट आहे ना, एकदम जास्त महाग नाही, काही नाही, सगळ्यांना परवडणारे आहे.
हो, नाही काही नाही. परवडणार.
अजून काही नवीन?
आणि पार्टी वेअर शेवटी.
आणि हा काय, हा कोणता पॅटर्न आहे ऑफ व्हाईट मध्ये? काही जणांना लाईट पण कलर आवडतात.
हो, लाईट कलर आवडतात. सगळ्या प्रकारची व्हरायटी ठेवतो ना. त्याला बेल्ट वगैरे येईल असं फॅन्सी.
बेल्टने गेटअप येतो ड्रेसला ना.
हो हो.
छान आहे, एकदम सुंदर आहे. आणि याचं काय दुपट्टा वगैरे आहे का?
हा, लिननचा दुपट्टा आहे.
हम्म, हम्म, हम्म.
कॉटनचं.
याची काय पंधराशे पंचावन्न प्राइस आहे का?
हो, कॉटन आहे प्युअर आणि लिननचं दुपट्टा आहे.
पार्टी वेअरमध्ये ब्लॅक कलेक्शन खूप छान आहे आणि बाकीची पण व्हरायटी खूप मस्त आहे. क्रीम वगैरे, लाईट कलर आहे, डार्क आहे. हा एक प्रकार छान आहे.
चिकनमध्ये,
चिकन मध्ये येईल.
चिकन करीमध्ये पण खूप छान व्हरायटी आहे.
खूप छान व्हरायटी आहे चिकन मध्ये.
आणि सगळ्या हो, रिझनेबल भावात येते काही.
वर्क मध्ये पण आहे. वर्क मध्ये आणि अ, भाव पण एकदम कमी आहे ना, रिझनेबल रेट एकदम.
हो, हो, रिझनेबल. हो
काहीच महाग नाही, आठशे वीस म्हणजे काहीच नाही आहे. खूप स्वस्त आहे. हा पण कलर एकदम छान आहे. हा एकदम ट्रेंडी आहे आता.
हो, ट्रेंडी. तो पण चांगला आहे.
हा ना?
नाही, इकडचं इकडचं.
हा.
हो.
हा पण एक प्रकार एकदम सुंदर आहे.
हो,
मला फार आवडला आहे. एका नेकला मस्त बनवलं ना, वर्क केलं नेकला, स्लीव्हजला पण आहे.
सिल्कमध्ये. हो हो. अजून एक आहे ती याच्यामध्ये.
आणि याच्यामध्ये कलर मिळतील का आपल्याला?
हो, कलर मिळेल.
या सगळ्या कुर्तीजमध्ये कलर आहेत का?
मिळते. हो, कलर मिळेल.
याची प्राइस काय आहे?
याची प्राईस अकराशे पंचवीस.
अकराशे पंचवीस. छान आहे, एकदम सुंदर कलेक्शन एकदम.
हो.
आणि इकडे शोरूम मध्ये लिफ्टची सुद्धा सोय आहे, कारण वयस्कर अ, जे असतात त्यांना अ, जिना चढणं कठीण असतं, त्यामुळे चार मजले पण ही लिफ्ट जाऊ शकते आणि लिफ्टची सोय इथं केलेली आहे.